सचिन नारकर यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजितदादा गट सातारा जिल्हा असंघटित कामगार सेलच्या उपाध्यक्षपदी निवड. कराड दक्षिणचे माजी सहकार मंत्री कैलासवासी विलासकाका पाटील उंडाळकर, युवा नेते उदयदादा पाटील उंडाळकर यांचे कट्टर व निष्ठावंत कार्यकर्ते, येळगाव गावचे सुपुत्र श्री सचिन नारकर यांची पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी असंघटित कामगार सेलच्या सातारा जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. राज्यसभा खासदार व सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष नितीन काका पाटील, युवा नेते उदयदादा पाटील उंडाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब सोळकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कराड ग्रामीण असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष मोहनराव नाईकवाडी मामा यांच्या पक्षप्रवेश कार्यक्रम झाला. कार्यक्रमास विविध पदाधिकारी, अनेक सेलचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कराड तालुक्यातील अनेक कार्यकर्ते हे उपस्थित होते. निवडीनंतर सचिन नारकर यांनी राष्ट्रवादी पक्ष वाढवीसाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले आहे.